समाधान करतो आम्ही आणि मी, मी कार्यकर्त्यांच्या भरवसावर माणूस आहे माझी ताकद तुम्ही आहे ज्या दिवशी ही ताकद संपून जाईल त्या दिवशी गुलाबराव पाटील संपलेला असा मानणारा मी कार्यकर्ता आहे आणि असं म्हणतात की नेत्याच्या मागे कार्यकर्ते असले तोच नेता मोठा असतो आणि मला खात्री आहे मी हे जे काम करतोय आपल्या भरोशावर करतोय आता पुढारही लोकांना वेळ करत नाही आता लोक पुढे वेळ करतात दुकान तेवढी झाली आता आम्हाला कार्यकर्ते सांभाळणं बी मुश्ल झालंय दुकान आहे तू नाही देता काय चला मय भाजप मे ने देते काय चला मय शरद पवार की राष्ट्रवादी मे शरद पवार की राष्ट्रवादी वाला नाही देता क्या चला मय बाळासाहेब ठाकरे की पार्टी मे उद्धव साहेब ठाकरे की पार्टी मे म्हणजे काम करा काम करत असाल तर लोक तुमच्या बरोबर आहे तुमच्याकडे सत्ता आली म्हणून काय तुम्ही देवरूप झाले असं नाहीये बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे सत्ता आली नाही म्हणून लाजू नका आणि सत्ता आली म्हणून लाजू नका देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका